मित्रांनो, कसे आहात आपण सर्वजण? मी आहे तुमचा.
हा व्हिडिओ मी घेतो, थांब.
अच्छा, तर आज मी घेणार आहे. ओके,
मी याच्या व्हिडिओमध्ये काय करत आहे? काहीच नाही मित्रांनो, भाऊचा पॉडकास्ट होणार आहे, बघून घ्या तुम्ही कसे आहे. तर Introduce introduction करायची गरज नाही आहे, भाऊला सगळेजण ओळखतात.
start.
आता डायरेक्ट आपण व्हिडिओ चालू करू.
So start.
तू यूट्यूब केव्हापासून करतोस?
ॲक्च्युली माझ्या यूट्यूबची जर्नी सुरू झालेली आहे दोन हजार सतरापासून.
म्हणजे आता तुला सात वर्ष होत आहेत. सात नाही, त्याच्याहून जास्तच होत आहेत. कॅल्क्युलेशन करून सांगा मित्रांनो.
हां, तर मग
तू काय केला नेमकं आता ते यूट्यूबवर तू व्हिडिओ बनवतोस आणि इंस्टाग्रामवर सुद्धा, ठीक आहे. तर तू नेमकं ते व्हिडिओमध्ये टॉपिक काय ठेवतोस सांगतो सांगू शकतो का? कारण की तुझा टॉपिक दरवेळेस चेंज होत राहते यूट्यूबवर. हे नेमकं चालू काय तुझं?
अरे कहना क्या चाहते हो?
म्हणजे ॲक्च्युली चालू म्हणता येत नाही एक प्रकारचं, पण मी जेव्हा व्हिडिओ टाकायला जेव्हा सुरुवात केली होती, ॲक्च्युली दोन हजार सतराला माझा पहिला यूट्यूबवर मी व्हिडिओ टाकला होता. तो डान्सचा व्हिडिओ होता आणि त्यानंतर एक टाकला होता तो म्हणजे म्युझिकचा होता. नंतरला तो मी डिलीट केला काही वर्षाच्या नंतरला, एक दोन वर्षानंतर,
का डिलीट केला सांगू शकतोस का?
कारण त्या व्हिडिओवर कॉपीराईट आला होता. सो त्याच्यामुळं तो व्हिडिओ हा मला डिलीट करावा लागला. पण नंतर नंतरला मला एक असं वाटत होतं की यूट्यूबच्या माध्यमातून खूप काही आपण चांगल्या गोष्टी आहेत त्या खूप लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. त्या हिशोबाने मी सुरुवात केली होती दोन हजार सतरा साली आणि नंतरला मी व्हिडिओ वगैरे टाकायचे प्रयत्न करत राहिलो. आणि
प्रयत्न करत राहिला म्हणजे आता पण तुझे व्हिडिओ चालूच आहेत यूट्यूबवर. म्हणजे प्रयत्न म्हणजे काय, असं तरी काय चालू आहे तुझं?
मीन्स जे मला जे ॲक्च्युअलमध्ये व्हिडिओच्या कंटेंट पाहिजे आहे, मला एक तर इन्फॉर्मेटिव्ह कंटेंट आवडतो, एज्युकेशनल टाईपमध्ये व्हिडिओ कंटेंट आवडतो.
बरं, पण ते व्ह्युअर्सला आवडतात का हे त्याला माहिती आहे का? व्ह्युअर्स तुम्हाला आवडते का तो व्हिडिओ जे इन्फॉर्मेटिव्ह असते ते?
आणि व्ह्युअर्सच्या बाबतीत खास गोष्ट सांगायची म्हणजे माझा तुम्ही एक जुना लाईव्ह आहे तो जाऊन पाहू शकता. लाईव्हला बारा हजार व्ह्यूज आहेत. सो त्यामुळे तुम्ही विचार करू शकता की लाईव्हला जर बारा हजार व्ह्यूज येत असतील तर कंटेंट
डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक टाकेल शंभर टक्के, बघूया.
हो ते पण टाकूयात. पण हो, सुरुवात केली होती मी आणि आता चांगल्यापैकी बऱ्यापैकी सबस्क्रायबर पण आहेत.
बऱ्यापैकी म्हणजे तरी किती?
आता सोळा हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत.
ओके, अच्छा, हे चांगलं चांगलं आहे जे की सोळा हजार सबस्क्रायबर काय कमी नाही आहे. फॅन फॉलोईंग तेवढी आहे म्हणल्याने भाऊ असेल क्रिएटर, म्हणजे मोठा क्रिएटर आहेच, विषयच नाही. तर आता तुम्ही पुढे काय करणार आहे? काही नवीन गोष्ट काही येणार आहे का यूट्यूबवर तुमची?
हां, सध्या प्लॅनिंग चालू आहे.
वेबसिरीजची आणि मित्र आहेत काही सोबतीचे, त्यांचा पण विषय हा आहे.
त्यात काय मला रोल आहे का?
आणि पब्लिकला सांगू इच्छितो की या आपल्या यूट्यूब चॅनलवर एक वेबसिरीज पण सुरू करत आहोत आम्ही दोघेजणं आणि नक्कीच ती तुम्हाला पाहायला मिळेल.
बघूया काय नवीन येणार आहे. तुम्ही पण त्याच्यासाठी तयार राहा. इंस्टाग्रामवर लगेच फॉलो करून घ्या. सुमेध कांबळे झिरो सेवन हे अकाउंटचं नाव आहे, तुम्ही लगेच फॉलो करून घ्या, बरोबर आहे. आणि हां, त्याची काही न्यू क्लिप्ससुद्धा येतील काही दिवसात, तर तुम्ही तयार राहा त्याच्यासाठी. ओके, तर तू जे आता यूट्यूबचं तू सांगितलंस, इंस्टाग्रामची जर्नी केव्हापासून चालू केली, म्हणजे इंस्टाग्राम केव्हापासून तुला कळायला लागलं?
इंस्टाग्रामचं पण तेच होतं. मला वाटतं की टिकटॉक जेव्हा होतं तेव्हा मी जास्तीत जास्त टिकटॉक वापरलं, परंतु जेव्हा ते बॅन झालं त्यानंतर
आता तर आता तर क्रेज पण चालू आहे, टिकटॉक वापस येणार आहे म्हणून.
टिकटॉक
बघूया काय चालू आहे. टिकटॉक वापस आलं तर छैया छैया तर होणारच. <laughs> विषय भाई चान्स नाही सोडायचा यावेळेस.
<laughs>
आमचा गेल्या वेळेस चान्स गेला, यावेळेस नाही सोडायचा.
ठीक आहे, त्याला म्हणतात ते पण बरोबर आहे, बट मी सोडून दिलं होतं नंतरला. मग
का सोडलं सांगू शकतोस का?
झाला असं होतं की काय व्ह्यूज वगैरे आणि फॉलोअर्स वगैरे गेन होत नव्हते आणि मला पण कळालं की व्हिडिओमध्ये तेवढी क्वालिटी वगैरे नव्हती. सो मी सोडून द्यायच्या आधी टिकटॉकच बंद झालं.
<laughs> मित्रांनो, हे टर्निंग पॉईंट आहे, कारण की माझे जेव्हा दीड हजार फॉलोअर्स झाले ते टिकटॉकवर, मी तेव्हा गेमिंग करायचो फ्री फायरची, free fire, C O C आणि बाकी अदर्स गेम चालू होते माझे पण. आणि बरोबर आहे, मला मेसेज पण आला होता टिकटॉकहून की your payment has been successful म्हणून आलता. पेमेंटचा पण पेमेंटचा आलता रे मला मेसेज.
नाही, तसं काही नसतं. पेमेंट नव्हती, एक मिलियन नव्हती पेमेंट. आला फोटो बोलला
एक हजार सबस्क्रा फॉलोअर्सला स्टार्टिंग पेमेंट दहा हजार होती.
मी अकरा हजार फॉलोअर्स होते.
असं आहे का? बरं बरं मित्रांनो, कट करा. तर आता दुसरा प्रश्न म्हणजे की तू जे आता वेबसिरीजचं सांगितलंस की वेबसिरीज येणार आहे, तिचं काय नाव वगैरे काय रिव्हील होईल का तुझ्याच्याने?
मला वाटतं की नाव वगैरे रिव्हील नाही करायचं, कारण खूप काय असे कंटेंट क्रिएटर आहेत ज्यांना चांगल्या नावाची शोधात आहेत ते. आणि मला वाटतं की जेव्हा मी वेबसिरीजचे काही क्लिप्स वगैरे टाकेल तेव्हा नक्कीच त्यासोबत नाव पण रिव्हील करेल. तोपर्यंत मी तुम्हाला स्टोरी लाईन वगैरे थोडीफार सांगू शकतो बाकी.
नाही नाही, स्टोरी जर सांगितली तर उभं वापस तेच पर प्रॉब्लेम येईलच. आम्ही आम्ही मी पण त्याला मी तुला ॲग्री नाही करणार की भाई तू स्टोरी सांग म्हणून.
हां, मग त्यामुळं ते पण नाही सांगायचं. Yes yes.
ठीक आहे, मी स्टोरी स्टोरी नाही सांगू देणार, कट करणार आहे पार्ट. तर आता म्हणजे तू काय आता काय शिकत आहेस तू,
सध्या माझं B S C agriculture second year चालू आहे आणि बऱ्यापैकी चालू आहे तिकडं पण.
म्हणजे चालू काय?
माझं बी एस सी चालू आहे आणि सी एस सी चालू आहे आणि सोबत एम पी एस सीची तयारी चालू आहे.
B S C, M P S C, C S C. Rhyming खतरनाक जुळली.
हां, म्हणजे मला कधी कधी असं वाटतं की माझं जीवन म्हणजे एक तो हनी सिंग एका जागी म्हणतो की मी मी बोलत नसतो, ते मनानंच शब्द वगैरे जुळतात.
यो यो हनी सिंग.
तसंच माझ्या जीवनामधल्या काही गोष्टी आहेत, ते कुठून ना कुठून तरी मॅच होतात.
हा हा.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना।
तर आता आता तुझी बारावी झालेली आहे, ठीक आहे. तर तू बारावीमध्ये असे कोणते स्पोर्ट घेतले होते, आर्ट घेतले होते, काही ना काहीतरी घेतलं असेल ना, कला वगैरे? आ, कॉलेजमध्ये असते ते नॉर्मल असते, ठीक आहे, सगळ्यांच्याच कॉलेजमध्ये असते. तर तू असं काय केलं तिथे की कॉलेजच्या नजरेत आल्या अशी?
नाही, मी अशी कोणतीच गोष्ट सोडली नव्हती जी केली नाही.
हा हा, मेन गोष्ट लडकीबाजी <laughs> काही केलं का?
नाही, त्याच्या तो फारसा मी नादी नव्हतो, कारण आपल्यालाही माहीत आहे.
मला पण माहित आहे खरं बोलणार आहे की खोटं, मी सांगतो त्या टाइमला खोटं बोलायला म्हणून. <laughs>
नाही, पण होतं कधी कधी की काही गोष्टी आपण जेव्हा करायला जातो तेव्हा आपल्याला पण कधी कधी माहीत असते की जरी पाहिलं आणि मागं जरी लागलो तरी ते आपल्या हाताला येणार नाही. त्यामुळे काही गोष्टी मी पण थांबवल्या होत्या.
ऐसे तो नहीं होता है.
सो पण बेसिकली मी कॉलेजमध्ये जे काही इव्हेंट्स वगैरे होते त्यामध्ये भाग घेण्याचा प्रयत्न केला. काही इव्हेंट्स असे पण होते की तिथं लोक हसले आणि पारितोषिक तर मिळवले, पण काही जागी असं पण झालं की खरंच ते फार वेगळंच वाटलं त्यांना.
पारितोषिक सुद्धा मिळवले.
पण त्यामुळे पण मी कॉलेज लाईफ जगली एवढं खरं आहे.
नाही, बरोबर आहे. अशी कॉलेज लाईफ जगाय पाहिजे सगळ्यांनीच. तुम्ही कशी जगत आहे ते पण सांगा कमेंट करून. हां हां, रिमाइंडर, सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. नेक्स्ट क्वेश्चन, कितवा क्वेश्चन आहे इथं लिहिल्या जाईल, इथं लिहिल्या जाईल, काही प्रॉब्लेम नाही त्याच्यात. हम्म. चौथा क्वेश्चन ये आपकी स्क्रीन के ऊपर.
आणि स्क्रीन कुठे आहे?
इमॅजिन करना बे.
हो, सो इमॅजिन केलं ही स्क्रीन आहे.
बजेट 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 <laughs> बजेट यार.
ओके, ठीक आहे, ठीक आहे. बजेट कमी आहे, बजेट कमी.
नाही, इथं सबटायटल मध्ये लिहून मी टाकू शकतो, पण नाही टाकणार, बघूया तेव्हाच तेव्हा. तर चौथा क्वेश्चन, एक मिनिट लक्षात करू दे काय विचारणार होतो. हा, सी एस सी कशी चालू केली?
ओके, तर
सी एस सी चालू करायचा विचार कसा आला?
हा, तर हा महत्त्वाचा प्रश्न आहे. सी एस सी चालू करायचा विचार कसा केला मी?
हम्म.
तर एक क्रिएटिव्हिटी म्हणून आणि साईड बिझनेस म्हणून मी याला पाहतो या दृष्टिकोनातून. आणि मला पण वाटलं की एक स्वतःचा बिझनेस काहीतरी सुरू करावा आपण. त्या हेतूने मी हां, याला आपण बिझनेसच म्हणू शकतो, कारण छोटा असो का मोठा असो, बिझनेस हा बिझनेस असतो.
अ, हे बिझनेस आहे का?
सो त्यामुळे मला एक स्वतःचं काही ना काहीतरी स्टार्टअप सुरू करायचं होतं, छोटा का असेना, त्यामुळे मी सी एस सी सुरू केलं.
अच्छा, ते बरोबर आहे. काहीतरी स्टार्टअप पाहिजेच असे जीवनात, म्हणजे त्याच्यानुसार आपल्याला कळते की आपण काय करत आहे आणि काय नाही, म्हणजे बरोबर करत आहे की चुकीचं करत आहे, हे एक नॉलेज येते त्या व्यक्तीला जे करत आहे ते. तर ओके, म्हणजे तुझं स्टार्टअप करण्यासाठी तू हे केलास.
हो.
याच्यात काही कठीणाई कठीणाई आली का?
हो, मीन्स ऑब्स्टॅकल म्हणले तर खूप काही वेळेस झाला असं, कारण फर्स्ट ऑफ ऑल जी महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे मनी. मनी म्हणजे पैसा. पैशाची खूप तंगी असते मित्रांनो, कधी कधी होतं असं.
पैसा.
आणि मला पण थोडीफार भासली, परंतु आईवडिलांनी मदत केली आणि मी माझा छोटासा स्टार्टअप सुरू केला. आता स्वतःचा केला, पण आईवडिलाची मदत ही घ्यावीच लागली. आणि असं कधीच होत नसतं की स्वतःच्या जीवावर खूप काही गोष्टी होतात. असे खूप जण आहेत ज्यांनी मोठमोठ्या कंपन्या पण उभारल्या.
म्हणजे प्रत्येकाचा एक ना एक तरी फायनान्सर असतोच, भले ते मग तुमचा मित्र असो की तुम्ही कोणी का असेना, पण तुमचा एक फायनान्सर असतोच.
हो, आणि मला वाटतं की यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल म्हणजे माझ्या आईवडिलाचा आहे, कारण त्यांनी न सपोर्ट केला की तू कर. सो त्याच्यामुळे मी त्यांचा पण खूप खूप आभारी आहे या गोष्टीसाठी.
सी एस सीचा ट्रिप पण येईल केव्हा ना केव्हा तरी, वेट करा, दाखवूया आपण बी सी एस सी कशी आहे. तर पाचवा क्वेश्चन आणि लास्ट क्वेश्चन, यानंतर दर्शकांना आपली चेहरा काही दिसणार नाही माझा, तर बघूया केव्हा तरी आता डायरेक्ट सिरीजमध्ये दिसूया आपण. तर ठीक आहे, पाचवा क्वेश्चन आणि लास्ट क्वेश्चन. तर पाचवा क्वेश्चन म्हणजे असा होता की कॉलेजची जर्नी कशी कशी होती तुझी?
हां, तर मी म्हणत होते की हा फार मनाच्या जवळचा प्रश्न विचारला, कारण प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक कॉलेजची लाईफ असते, ती फार महत्त्वपूर्ण असते. सो बेसिकली माझ्या पण जीवनामधली जी कॉलेजची लाईफ आहे ती माझ्यासाठी पण खूप महत्त्वाची आहे. जेव्हा टेन्थचा माझा रिझल्ट लागला, एटी पर्सेंट मला मार्क पडले, जास्त नाही पडले, पण ॲव्हरेज स्टुडंट होतो. आणि गर्व आहे मला त्या गोष्टीचा की पडली, कारण स्वतःच्या मेहनतीचे होते सगळे काही, कुठले क्लासेस वगैरे नसताना. त्यानंतरला रिझल्ट आला, मग विचार केला की आपल्याला स्ट्रीम कोणती निवडायची आहे. सो माझे फ्रेंड्स होते सोबतचे टेन क्लासचे, खूप जण म्हणले, त्यांनी कॉमर्स घेतलं, काहींना कमी पर्सेंटेज पडली, मग त्यांनी आर्ट्स घेतलं. आणि मला साधारण होती आणि मला रुची पण आहे बाकीच्या विषयामध्ये, तर त्यामुळे मी सायन्स घेतलं. आणि हा किस्सा महत्त्वाचा काय आहे, कारण सायन्सचा स्टुडंट असताना मी अशी कोणतीच स्पर्धा सोडली नव्हती ज्यामध्ये मी पार्टिसिपेट केलं नव्हतं. आणि जास्तीत जास्त होतं असं की फक्त आर्ट्सचे स्टुडंट जास्तीत जास्त पार्टिसिपेट करत असतात कार्यक्रमामध्ये.
हम्म. हो, ते पण आहे, बरोबर आहे.
आणि ॲक्च्युली माझ्या बाबतीत तसं नव्हतं, आर्ट आणि कॉमर्स घेत असतात, पण माझ्या बाबतीत असं होतं की मी कोणताच कार्यक्रम सोडला नाही सायन्सचा असताना.
आर्ट्स आणि कॉमर्स. हे हे गोष्ट खरी आहे.
सो त्याच्यामुळं माझी जी कॉलेज लाईफ आहे ती मला वाटतं की एक चांगल्या प्रकारची मी जगून घेतली. बाकी मला मित्रही चांगले भेटले आणि त्यांच्यासोबत चांगली बॉन्डिंग झाली. आणि एक मित्र माझ्या सोबतच आहे जो माझ्या चॅनलवर माझीच पॉडकास्ट घेत आहे. सो ती पण एक खास गोष्ट आहे माझ्यासाठी. यापेक्षा आणखी काय चांगलं पाहिजे आहे आयुष्यामध्ये? खूप काही गोष्टी मिळतील तुम्हाला, परंतु एक चांगला मित्र तो शेवटपर्यंत तुमच्यासोबत असणं हे म्हणजे तुमचं नशीब असतं. ह्या पॉडकास्टमधून हे तुम्हाला शिकायला भेटलं असेल आणि अनुभवायला पण मिळालं असेल. तर हा माझा मित्र आहे आणि याने माझा पहिला पॉडकास्ट माझ्या चॅनलवर शूट केला. मला पण खूप बरं वाटलं. बाकी तुम्हाला कसं वाटलं नक्कीच सांगा. आता लास्ट काही राहिला असेल तर तो सांगेल.
आणि आणि बो बोनस क्वेश्चन मी विचारणारच आहे. जर बोनस क्वेश्चन कोणता असेल लक्षात ठेवा, जो तुमच्या मनात एखादा क्वेश्चन असेल आणि त्यांना त्याला जर सगळ्यात जास्त लाईक असतील तर तो बोनस क्वेश्चन आम्ही याला शंभर टक्के एका नवीन पॉड पॉडकास्टमध्ये विचारू.
हा,
आणि या पॉडकास्टमध्ये काही चुका असतील तर त्या पुढच्या वेळेस होणार नाही याची आम्ही पूर्णतः जबाबदारी घेऊ. तरी हे व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
आणि शेवटपर्यंत बघायचं नवीन पॉडकास्ट
भेटूया अशाच एका हां भेटूया अशाच नवीन पॉडकास्टमध्ये. तर
आणि नक्कीच आम्ही असतील किंवा माझ्या जागी दुसरा असेल किंवा त्याच्या जागी दुसरा असेल, परंतु आम्ही पॉडकास्ट नक्कीच शूट करू. सो सगळ्यांचं मनापासून अगदी धन्यवाद. भेटूया दुसऱ्याच्या एका अशा पॉडकास्ट सोबत.
एक minute, reminder, like share subscribe होऊ द्या.
हा, महत्त्वाचं लाईक शेअर सबस्क्राईब करून जा.
आणि एक सिम्पल छोटासा कमेंट तुमच्या मनात जर असेल तर तुम्ही करू शकता, की तुमच्या मनावर राहिलं, आम्ही काय बळजबरी नाही करणार. पण प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भाऊला थोडीशी साथ करा. तर भेटूया नवीन पॉडकास्टमध्ये.
Okay, thank you thank you thank you सगळ्यांचं thank you. Bye bye.